नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा. आज आम्ही जातोय कोल्हापूरला एक रिसॉर्टमध्ये. कोल्हापूर म्हणजे कोल्हापूर म्हणता येणार नाही, आंबा घाटाच्या थोडं पुढे आहे, अ, चैतन्य रिसॉर्टला. अ, आमच्या बँकेचा इव्हेंट आहे, तो आज अटेंड करणार आहोत आम्ही. आणि चला तर मग बघूया, धमाल येणार आहे. आणि जवळपास सात आठ ब्रांचेसमधले अ, सर्व सर वगैरे तिकडे येणार आहेत. आणि अ, हे सेकंड टाईम आमचं मीटअप असेल, तर अ, बघूया चला.
बाईकवरून येत असल्यामुळे उन्हाचे चटके खूप बसत होते. तर रिसॉर्टपासून दोन मिनिटाच्या अंतरावरतीच हे पाटाचं पाणी दिसलं आम्हाला. तर आम्ही थोडं थंड पाण्याने फ्रेश होण्यासाठी बघत होतो. ते चेहऱ्यावरती मारल्यावरती थोडा आम्हाला फ्रेशनेस जाणवला.
अ, आता दोन तासाच्या प्रवासानंतर आता आम्ही रिसॉर्टला पोहोचलो आहे. आता आलो मी चैतन्य रिसॉर्टला. हा एंट्रन्स आहे इथून. आता इकडे दोघं जण आहेत. हा आहे अथर्व फ्रॉम सातारा ब्रांच आणि इकडे आहेत Ram sir from Bhokar branch.
Hi guys.
Hi, let's go. हा एंट्रन्स आहे आणि इकडे सर्व पार्किंग आहे. एंट्रन्समधून आतमध्ये आल्यानंतर हा पहिला व्ह्यू दिसतोय.
त्या ठिकाणी सर बसलेले आहेत.
कोण आहेत ह्या साईडला? रेन डान्स आणि स्विमिंग पूल कुठे आहे रे?
रेन डान्स झाल्याच्या नंतर आता एंट्रन्स करतोय आपण डिनर लंच ठिकाणी रिसॉर्टमध्ये. हा
हा इथे सिटिंग रूम आहे.
इकडं
ब्लॉग बनवायला
कुठला लॉग इन करा केलं की
धंद्याच काय बिझनेस नको बिझनेस कर, लॉग इन कर, वाय टी डी.
या स्टार्ट आहे, स्टार्ट आहे. काय ते
आणि व्हिडिओ काढल्या परत बोला
नाही नाही, डायरेक्ट बोलतोच आहे. जिथे बोलणार ना तिकडे टाकायचं व्हॉइस.
परत म्हणून टाका ना.
आणि आमचे sponsor sponsors आहेत, trip sponsor.
Trip sponsor Vishwanath sir sponsors आहेत.
अथर्व, इथे फक्त रूम आहेत ना?
बारा आहे ना?
हम्म, बाहेर कुठे?
हा
लास्ट टाइम सारखं माल मारू नका. बघू, इकडे मोर आहे म्हणतात.
पळाला ते थांबत
म्हणजे ह्यांचाच आहे की पाळलेला आहे की
नाही नाही हे जंगल आहे ना वरी.
कुठे आहे मोर?
समोर.
अरे होय, मोर आहे.
असेच तर म्हणजे आम्हाला त्याला नाही मोर तो लांडोर आहे.
मोर आहे. नाही दादा, हो
मोर असं तो कसं
मोर आहे, मोर आहे, मोर आहे, मोर आहे.
मोर आहे, ब्ल्यू आहे, दिसले का त्याची गाडा?
करतोय ना.
मोर की लांडूर काय कळत नाही, पण आहे.
आहे, प्राणी आहे.
और कंस्ट्रक्शन भी चालू है रिसॉर्ट का.
हम्म ये हमारे सब राम सर है.
हाय, ये देखिए नया कंस्ट्रक्शन चालू है.
जो चल रहा है, कंस्ट्रक्शन चल रहा है इधर. और ये हमारे सुबोध सर आगे गए हैं,
भाग रहे हैं, भाग रहे हैं,
भाग रहे हैं जैसे एल आई के पीछे हिसाब का स्टाफ भागता है वैसे वो भाग रहे हैं.
काय बोलताय? आम्ही आता आलो स्विमिंग पूलमध्ये आणि स्विमिंग पूलमध्ये बघूया सर्व पोहतायत. बेस्ट डान्सर इसाफ बँकेतले. अमोल सर, डान्स दाखवा तुमचा, डान्स दाखवा.
इकडे चालू आहे, इकडे चालू आहे.
आणि थंडाई जाम. आता एक एडलवाईचा ट्रेनिंग प्रोग्रामसाठी आम्ही सर्व जमलेलो आहे.
चला, आमची ट्रेनिंग संपली आहे आणि आता थोडं आतमध्ये एन्जॉय करतायत, बघूया आपण. आता आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि आता आम्ही थोडं चालायला आलो आहे बाहेर. हे वाटतंय मस्त ना. हे बघा, इकडे आमची पूर्ण टीम आहे आणि ते बोन फायर चालू केलं आहे.
जाते गणपती झालं की माहिती की अनुप, हा अनुप अनुप येताना दोन खंब घेऊन येतो इकडे. येताना मित्र मित्र पोलीस घेऊन येतो. येताना पेते बिते संध्याकाळी घरला.
Akshay Prakshale. Start.
Start.
Subodh Bhavekar box. Is Akshay Prakshale from Solapur. Please like, subscribe, subscribe our Subodh Bhatkar channel.
Subodh Bhatkar. Isab bank.
Jai Hind. Ratnagiri. Ganesh कुठे आहे रे?
रूमला आहे.
रूमवर नाही आहे रे.
आता रूम.
Good morning. तर सकाळ झाली आहे आणि इथला व्ह्यू बघू शकताय. थंडी खूप आहे इकडे. आपल्या लाईफमध्ये सुद्धा ना एक पॉज बटन असतो, तो म्हणजे असा हिल स्टेशन, जिथून सूर्याचा उगव बघितला की वाटतं प्रत्येक दिवस नवीन असतो, नवीन आशा, नवीन ऊर्जा आणि नवीन सुरुवात. हा बघू शकताय व्ह्यू. काल जो रात्री आमचा इव्हेंट झाला आहे त्याच्यामध्ये ही एक अचिव्हमेंटची ट्रॉफी भेटली मला.
खाली जात नाही ना, खाली जात. माझं नाव दिसलं म्हणून हाक मारला. ते मागणार दिसला म्हणून ते महेश हाक मारली, महेश सांगितलं.
चष्मा घालतो.
Video करतो. स्नॅप.
स्नॅप नाही, ब्लॉग जाणार आहे.
कालपासून काय बोलला नाही तुम्ही. आता चेकआउटचा टाइम झाला, नाही तर म्हणा व्हिडिओत नाही मी.
काय बोलू? ए व्हिडिओ तर शंभर टक्के मी असणार. सोबत माझा खूप छान मित्र आहे, त्याचा यूट्यूबला नवीन सुरुवात त्याने केलेली आहे, तर त्याला भरपूर प्रतिसाद द्या, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
ओके,
त्याचे प्रत्येक व्हिडिओ एंटरटेनिंग असतात आणि येणारे सुद्धा व्हिडिओ नाही, दोन जरी असले, आत्ता सुरुवात केल्यामुळे दोनच असणार, बट येणारं भरपूर का म्हणजे ओपन फॉर्म आहे त्याला आणि चांगलं चांगलं कंटेंट तुमच्यासाठी घेऊन येईल तो.
दोनच व्हिडिओ आहेत माझे. बरोबर.
आम्ही ॲक्च्युली एक टीम फॅमिली म्हणा, आता काल आम्ही एन्जॉय केलं खूप, अ, त्या रिगार्डिंग सांगतो. त्यात माझे बंधू गणेश दादा या सर इकडं जर दोन शब्द ते तुम्हाला बोलतील आता.
सर बोला ना.
या ना अलीकडे. काल Edelweiss E T L I कंपनीचा आणि इसाफ बँकेचा
मी दोनच मिनिट घ्या सर, राजकारणात आहे त्यामुळे थोडंसं ते तुम्हाला वाटेल की ट्युनिंग राजकारणीसारखं वाटेल, हां, बट सर राजकारणात आहे, तुम्हाला आत्ताच क्लिअर करतो.
टोनिंग जरा ही आहे.
Continue, sorry sir.
तरी जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, काल ई टी एल I आणि इसाफचा महायुतीचा आर एन आर होता.
हां.
त्या आर एन आरमध्ये भरपूर चांगलं नियोजन पण करण्यात आलं होतं आणि खास करून आमचे मित्र आहेत, काय नाव तुमचं, विश्वनाथ, यांनी खूप चांगलं नियोजन केलं आहे आणि त्या नियोजनामुळे कार्यक्रम एकदम उत्कृष्ट झालेला आहे.
आणि लवकरच पुन्हा एकदा आपण भेटू.
आणि लवकरच आपण आता आता.
हा हम्म? चला आता चेकआउट झालंय, आता आम्ही रिटर्न जातोय घरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Start. Subscribe करा. Thank you.